आजची ही जनसंवाद यात्रेनिमित्त जी काही सभा आहे, हा एक प्रकारे निवडणुकीचा बिगुल आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आपला पीक विमा मंजूर होत नाही, आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी ज्याला आपण निवडून दिलेला आहे तो माणूस शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यापेक्षा माझ्या बाजार समितीमध्ये माझा जो इंटरेस्ट आहे त्याच्यासाठी तहसीलदारला कसं निलंबित करता येईल याच्यासाठी प्रश्न मांडतो. त्या अशा ना करत्या माणसाला आपण निवडून दिलं, त्याच्या विरुद्धचा एल्गार करावा म्हणून आपण ही सभा घेतलेली आहे. 2 वर्ष झाले आपल्या मतदारसंघामध्ये नुकसान भरपाईचा पैसा मिळालेला नाहीये. मग मला सांगा, एकीकडं आपले आमदार पत्रकार परिषद घेतात, दादा आमच्याकडं पद्धत आहे आमच्या आमदारांची, 3 वर्षापासून पत्रकार परिषद घेतात आणि तेच तेच कामं पत्रकार परिषदेमध्ये दरवेळेला सांगतात की इतक्या कोटी मंजूर करून आणले म्हणून. पण शेतकऱ्यांसाठी मी काय केलं, मी शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी काय प्रश्न मांडले याच्यासाठी मात्र त्यांच्याकडे कुठलंही उत्तर नाही. अशा या नाकर्त्या माणसाला घालवण्याचा जर आपण चंग बांधला असेल तर येणाऱ्या काळामध्ये लोकसभेपासून आपल्याला सुरुवात करावं लागेल. आणि या भाजपने ज्यांना ज्यांना भाडोत्री म्हणून विकत घेतलेलं आहे ते एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते असतील, एकनाथ शिंदेचे आमदार असतील, उद्या जर भाजप पडलं तर हे कधी पळून जातील यांचा सुद्धा नियम सांगता येणार नाही.